कोंढरपट्टा असेल, रांजणी असेल, रुई असेल, आलेगाव, आडेगाव, गाराकोले, मेंढापूर, बार्डी, करोळे, शेगाव इतके रस्ते त्या ठिकाणी खराब झालेत की त्या रस्त्याची अवस्था परिस्थिती इतकी वाईट आहे. एका बाजूला त्या ठिकाणी बेरोजगाराची त्या ठिकाणी संख्या वाढत आहे. सरकारकडं त्या ठिकाणी दोन लाख चाळीस हजार पदं भरायची अजून बाकी असताना सरकार मात्र त्याच्यावर काम करत नाही. टेंभुर्णी असेल, बेंबळे असेल, आलेगाव असेल, आडेगाव असेल, रांजणी असेल, शेटफळ कुर्डवाडी असेल, आज अनेक जाधववाडी, मेंढापूर, चिरायवाडी, होळे, गुरसाळे अनेक ठिकाणी रस्त्याच्या आणि या बाबतीत त्या ठिकाणी अडचणीचे विषय आहेत आणि ते त्या ठिकाणी सोडवणं आवश्यक आहे. आणि व्यापारी हात उंच करून माल इसकटून त्या ठिकाणी सौदा केला जातो. तर सरकारला माझी विनंती आहे की ऑनलाईन पद्धतीने जर हे मार्केट कमिटीतले लिलाव झाले तर हे शेतकऱ्याला सगळ्या त्या ठिकाणी लाभदायक होतील. आणि मग महत्त्व शेतकऱ्याचा विषय आहे, तुम्ही प्रत्येकाला संधी दिली, मला का तुम्ही असं करताय?
संपवा.
बोलू द्या ना.
तुम्हाला सुद्धा आता जवळजवळ
विम्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी विमा उतरून देखील त्यांना त्याचा लाभ होत नाही. त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बद्दल खूप काही गोष्टी बोलल्यात, परंतु सरकारनं त्या ठिकाणी आपल्याला पण माहिती आहे की निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि राज्यातले मोठे नेते बच्चूभाऊ कडू साहेब त्या ठिकाणी आंदोलनाला आणि उपोषणाला बसल्यानंतर सरकारनं त्या ठिकाणी भूमिका घेतली की अधिवेशन संपायच्या आत त्याची समिती नेमून त्याला त्या ठिकाणी कर्जमाफी देण्याची भूमिका घेतली होती.
खाली बसून बोलू नये.
आता दोन दिवसावरती अधिवेशन शुक्रवारी संपेल, परंतु आज देखील त्याच्यावर काही घोषणा झालेली यात दिसत नाही. तर ही बाब सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मग दिव्यांगाच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी तो लढा उभा होता, तर तो देखील प्रश्न आज घेतलेला दिसत येत नाही. आणि मग त्याचे मानधन वाढवणे असेल, त्याला मदत करणं असेल, संजय गांधी निराधारचे पैसे गेले सात आठ महिने मिळत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी आम्ही कसं केलंय हे सांगत असताना आज पाण्याच्या योजना, नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीत त्या ठिकाणी बोललं गेलंय, परंतु सीना आणि भीमा ही आमची जी अपूर्ण योजना आहे ह्याला अजून पुरेसा निधी मिळाला नाही. आज त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणचा विषय गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित आहे. मग कृष्णा नदीचं जे वाहून जाणारं पाणी आहे कर्नाटकाला, ते त्या ठिकाणी आपल्याला भीमेत आणून भीमेतनं त्या ठिकाणी मराठवाड्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका हे अनेक वर्षापासून आहे, परंतु याच्यावर त्या ठिकाणी सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही. माझ्या मतदारसंघातलं मानेगाव उपसा सिंचन योजना आहे, त्याला प्रस्ताव त्या ठिकाणी आहे, त्याची सर्व पूर्तता झाली आहे, परंतु आज त्याला निधीची उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी विलंब लागतोय. त्या ठिकाणी आमच्या भागात आजची परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याला आवश्यक काय आहे तर शेतीमालातला असलेला त्या ठिकाणी माल मार्केटपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याची अवस्था आहे. आणि आज रस्त्याची अवस्था काय, रस्ते त्या ठिकाणी सगळे उकडून ठेवलेत. आज कॉन्ट्रॅक्टरचे देणं द्यायचं असल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर मात्र त्या ठिकाणी रस्ता चालू करत नाही, का तर डांबराला पैसे नाहीत. आणि मग कोंढरपट्टा असेल, रांजणी असेल, रुई असेल, आलेगाव, आडेगाव, गाराकोले, मेंढापूर, बार्डी, करोळे, शेगाव इतके रस्ते त्या ठिकाणी खराब झालेत की त्या रस्त्याची अवस्था परिस्थिती इतकी वाईट आहे. आज आमच्या मानेगावची माडावाट असेल, कुंभेज असेल, असे अनेक गोष्टी आज त्या ठिकाणी भरत असताना आज एका बाजूला त्या ठिकाणी बेरोजगाराची त्या ठिकाणी संख्या वाढत आहे. सरकारकडं त्या ठिकाणी दोन लाख चाळीस हजार पदं भरायची अजून बाकी असताना सरकार मात्र त्याच्यावर काम करत नाही. आज किती तर मुलं परीक्षा देऊन त्या ठिकाणी विलंब वाट बघत आहेत आणि मग ही दोन लाख चाळीस हजार पदं त्या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. अशा सेविकांचे प्रश्न खूप गंभीर आहेत. त्यांचं मानधन वाढवण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलनं त्या ठिकाणी झालेत, परंतु त्याच्यावर देखील शासन कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी सकारात्मक बघत नाही. आणि मग वेगवेगळ्या आपल्या ज्या परीक्षा घेतल्या जातात ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी शुल्क अत्यंत जास्त लावलं जातं. आज ह्या गोष्टीची खूप गरजेची आहे. आज आमच्या भागातलं उजनी धरणापासून पहिलं गाव त्या ठिकाणी आलेगाव खुर्द बुद्रुक या ठिकाणी पहिल्या किलोमीटरवर असताना देखील बंधारा मात्र त्या ठिकाणी खराब असल्यामुळं मग याची वारंवार मागणी केली, मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो. आज धरणातनं त्या ठिकाणी रोज पन्नास ते साठ हजार क्युसेक्स पाणी वाया जातंय, परंतु आमचा जर तो बंधारा झाला तर त्या ठिकाणी सगळे बंधारे झाल्यास आमच्या भागात वीस ते बावीस टी एम सी पाणी त्या ठिकाणी अधिकीचं. आणि मग सीना नदीवरचे बंधारे त्या ठिकाणी हायड्रोलिक पद्धतीचे व्हावे. प्रत्येक अधिवेशनात आम्ही हा विषय घेतोय, त्याचा प्रस्ताव चालू आहे, त्याची भूमिका चालू आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आज त्या ठिकाणी मिळत नाही. मग मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजना आणि मागेल त्याला सोलार पंप या प्रस्तावामध्ये दाखवलंय, परंतु याची गोष्ट आपण महत्वाची बघण्यासारखी आहे की आजची परिस्थिती अशी आहे की मागेल त्याला त्या ठिकाणी सोलार पंप मागितलाय, पण सोलार पंपाचे अर्ज करून आज सोलार पंप मिळत नाही. दुसऱ्या बाजूला लाईटचे कनेक्शन जे दोन हजार आठ बावीस पासून त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी आतापर्यंत लाईटचे कनेक्शन देत नाही, त्यांचे पैसे परत दिले जात आहेत म्हणून सांगितलं जातं. परंतु आज आम्हाला नदीच्या काठला सोलार बसत नाहीत, सोलारची परिस्थिती नसल्यामुळं त्या ठिकाणी सोलारच्या संदर्भात लाईटचं कनेक्शन द्यावं, परंतु लाईटचं कनेक्शन दिलं जात नाही. ह्या सदनामध्ये सन्माननीय सदस्य सुधीरजी मुंडर मुनगंटीवार साहेबांनी देखील हा विषय घेतला होता. ह्या त्या ठिकाणी त्या भागातले देखील लाईट कनेक्शन दिले जात नाहीत आणि मग लाईट कनेक्शनची आवश्यकता असताना आम्हाला मात्र त्या ठिकाणी कंपल्शन सोलार पंपाचं केलं जातंय, तर ते मात्र त्या ठिकाणी आवश्यक आहे की आपल्याला ज्याला आवश्यक आहे ज्याच्या गरजेनुसार त्याला लाईट कनेक्शन पण देणं. आज आमच्या टेंभुर्णीमध्ये ईदग्यासाठी जागा पी डब्ल्यू डी कडनं मागितली आहे, आज त्याची जागेची त्या ठिकाणी पूर्तता झाली नाही, ती जागा मिळण्यासाठी त्या ठिकाणी सरकारनं वेळेवर पावलं उचलली पाहिजे. टेंभुर्णी असेल, बेंबळे असेल, आलेगाव असेल, आडेगाव असेल, रांजणी असेल, शेटफळ कुर्डवाडी असेल, आज अनेक जाधववाडी, मेंढापूर, चिलायवाडी, होळे, गुरसाळे अनेक ठिकाणी रस्त्याच्या आणि हे बाबतीत त्या ठिकाणी अडचणीचे विषय आहेत आणि ते त्या ठिकाणी सोडवणं आवश्यक आहे. आज आमच्या या ठिकाणी हायवेच्या कडेला आज अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपलब्ध नसती. आज आमचा शेतकरी त्या ठिकाणी शेतातला काहीतरी वैरण त्या ठिकाणी पोतं एखाद्या गाडीवर घेऊन येतो आणि भर दिसणं वाहनं जातात, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला ॲम्ब्युलन्स जर अपघात झाला तर त्याला नेण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध नसती. आज आमच्या पंढरपूरला भटुंबरे चौकामध्ये आणि माड्यामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिजची गरज आहे, एवढ्या मोठ्या पालख्या येतात आणि आज त्या ठिकाणी मोठी अवस्था असताना देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. आज महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना, हमी योजना ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालवली जाते. सिंचन विहिरी असतील, घरकुल असतील, मोठे गुराचे गोठे असतील, परंतु गेल्या चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीसचे एकूण मिळून आज अकुशल काम कर्मचाऱ्याचे मजुरी सहा कोटी तेहतीस लाख रुपये सोलापूर जिल्ह्याची आणि कुशलचे पस्तीस कोटी शेहेचाळीस लाख रुपये आज तागायत त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. आज सगळ्या विहिरीची कामं त्या ठिकाणी थांबलेत. आज आमचे गुराचे गोठे मिळत नाहीत. आज आम्हाला फल लागवडीला त्या ठिकाणी नवीन हे होत नाही. घरकुलाचं सुद्धा त्या ठिकाणी अडचण निर्माण व्हायला लागली आणि ह्याच्यावर मात्र सरकारनं त्या ठिकाणी लक्ष देणं आवश्यक आहे. आणि मग महात्मा गांधी ग्रामीण त्या ठिकाणी योजनामध्ये पाच एकरापर्यंतच त्या ठिकाणी फळ लागवडीला आहे आणि मग आमच्या भागामध्ये सगळ्यात मोठं फळ आहे त्या ठिकाणी केळी आणि द्राक्षे, परंतु हे दोन्ही पिकं त्या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर योजनेत नाहीत. मग प्रत्येक अधिवेशनात आम्ही हा विषय घेतोय, परंतु याच्यावर त्या ठिकाणी काम होत नाही. माझ्या भागामध्ये सगळ्यात जास्त केळी सोलापूर जिल्ह्यात त्या ठिकाणी टेंभुर्णी आणि आमच्या परिसरात आहे. महाराष्ट्रातला त्या ठिकाणी त्रेसष्ट टक्के एक्सपोर्ट हा फक्त सोलापूर जिल्ह्यातनं होतो, परंतु त्या ठिकाणी आम्ही ड्रायफोर्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मागणी केली. मोडलिंबमध्ये त्या ठिकाणी कार्गो टर्मिनलची तीन वेळा टेंडर झालं, परंतु ते बीओटीवर असल्यामुळं कार्गो टर्मिनल त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. तर माझी आपल्याला सरकारला विनंती आहे, फक्त साडेआठ कोटी रुपयाचा विषय आहे, मोडलिंबमध्ये जर कार्गो टर्मिनल झालं तर सोलापूरचं त्या ठिकाणी सगळं, मग आमची केळी असेल, कारखान्याची साखर असेल, द्राक्ष असतील, बेदाणा असेल, सोलापूरचं गारमेंट असोसिएशनचे कपडे असतील, हे सगळे टर्मिनलपर्यंत कमी खर्चामध्ये पोहोचतील आणि त्याचा सोलापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी फायदा होईल. आणि मग हे कार्गो टर्मिनल होत असताना ड्रायपोर्टची देखील आवश्यकता आहे आणि मग ड्रायपोर्टच्या माध्यमातून आपल्या भागातला शेतीचा माल परदेशात नेण्यासाठी ह्याची खूप महत्त्वाची गरज आहे आणि मग त्याच्यासाठी काम करणं आवश्यक आहे. आज एका बाजूला डाळिंब हे आमच्या जिल्ह्याचं सगळं वैभव होतं आणि आज डाळिंबाच्या वरती तेल्या आणि मर रोगामुळं त्या ठिकाणी बागा त्या ठिकाणी नष्ट होत आहेत. आणि मग त्यावर सोलापूरमध्ये असणारं डाळिंब संशोधन केंद्र आहे, परंतु तिथं त्या ठिकाणी म्हणावं तसं काम होत नाही आणि मग सरकारनं त्या संशोधनावरती काम केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये हे डाळिंब पीक राहणार नाही. कारण एक्सपोर्ट होऊन माझा शेतकरी, अजनाळे सांगोला तालुक्यातलं गाव आहे आपल्याला, प्रत्येक घरात त्या ठिकाणी फोर व्हीलर गाडी होती, त्याचं कारण काय होतं तर डाळिंब पीक होतं. आणि मग त्या ठिकाणी आज डाळिंबाच्या बाबतीत काय अवस्था आहे अध्यक्ष महोदय, डाळिंबाच्या बाबतीतली अवस्था आपण बघणं गरजेचे आहे. द्राक्षाच्या बाबतीत तीच अवस्था आहे. द्राक्षाच्या प्रश्नावरती त्या दिवशी लक्षवेधी झाली. आज द्राक्षाच्या बाबतीमध्ये आज कितीतरी बागा त्या ठिकाणी नष्ट होत आहेत, का तर त्याला रोग पडतोय. त्या अवेळी पावसाचं गेले तीन वर्ष त्या ठिकाणी पावसाचं हवामान बदललंय, कधीही पाऊस पडतोय आणि मात्र बागा येत नाहीत. आज मार्केटिंगची अवस्था काय, आज आम्हाला बेदाण्याची अवस्था काय, सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी करणार म्हणून आस लावून बसलेले असताना आज द्राक्षाच्या शेतकऱ्याची मात्र खूप मोठी अडचण झाली आहे. आणि मग डाळिंब डाळिंब द्राक्षे हे मुख्य पीक असताना आज मात्र ह्याच्यावर काम होत नाही. आज आमचा एखादा माल त्या ठिकाणी मार्केट कमिटीत गेल्यानंतर तिथले त्या ठिकाणी व्यापारी हात उंच करून माल इसकटून त्या ठिकाणी सौदा केला जातो. तर सरकारला माझी विनंती आहे की ऑनलाईन पद्धतीने जर हे मार्केट कमिटीतले लिलाव झाले तर हे शेतकऱ्याला सगळ्या त्या ठिकाणी लाभदायक होतील. आणि मग त्याच्यासाठी सरकार कोणती उपाययोजना करणार? दुसऱ्या बाजूला आज आपण जर बघितलं, सरकार म्हणतंय शेतकरी सुखी आहे, परंतु आज कोणत्याही दुकानात गेल्यावर लिंकिंग शेत त्या ठिकाणी केल्याशिवाय युरिया आणि कोणतं खत दिलं जात नाही. आणि मग ते खत दिलं जात नसल्यामुळं आज लिंकिंगच्या माध्यमातून कोणतंही बोगस खत त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या माती मारलं जातं.
संपवा
आणि मग माझा शेतकरी त्या ठिकाणी, अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सगळ्याला वेळ दिलाय, अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लिंकिंग खत हा अध्यक्ष महोदय लिंकिंग खत हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. लिंकिंग खताच्या बाबतीत काय झालंय तर सोलापूर जिल्ह्यात आपण देखील डीपीडीसीच्या मिटिंगला होता, तर तिथल्या विक्रेत्यांनीच त्या ठिकाणी विक्री करायची नाही असं ठरवलंय. पण परिस्थिती काय आहे तर ह्या कंपन्याच ह्यांना लिंकिंग देतात, म्हणून ह्या दुकानदाराला त्या ठिकाणी खाली लिंकिंग द्यावं लागतं. तर सरकार त्या ठिकाणी आपलाय, कंपन्या आपल्या आहेत, एका कागदावरती आदेश काढला लिंकिंग बंद करायचं, लिंकिंग बंद होऊ शकतं. आज आपण त्या दुकानदाराला दोषी ठरवतोय, पण ज्या कंपन्या लिंकिंग त्या ठिकाणी करतायत त्यांच्यावर मात्र कारवाई करत नाही. तर ती लिंकिंग बंद झाली पाहिजे. आज माझ्या शेतकऱ्याला जो आवश्यक आहे तो खत मिळण्यासाठी यामध्ये खूप मोठी गळचेपी केली जाते. आज बी बियाणे बोगस येत आहेत, त्याच्यावरती त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आज पीएम किसान योजना त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे एक फेब्रुवारी दोन एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून च्या पुढच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपण पात्र करत नाही, तरी आपण त्याला देखील पात्र करणं आवश्यक आहे.
संपवा संपवा आता.
पूर्वमोसमी हवा त्या ठिकाणी हे करत असताना आपल्या बऱ्याच ठिकाणी हवामानाचे केंद्र नसल्यामुळं एक सरसकट धरलं जातं आणि त्याच्यावरनं त्याचे त्या ठिकाणी पंचनामे होतात. ते पंचनामे करत असताना तलाठी असेल, सर्कल असेल, ग्रामसेवक असेल, त्या ठिकाणी कृषी सहाय्यक असेल, हा जे पंचनामे करतात आणि यादी देतात त्या यादीप्रमाणे मात्र त्या ठिकाणी वेगळे वेगळे ट्रिगर लावलेत. आणि या ट्रिगरच्या माध्यमातून काय झालंय तर सोलापूर जिल्ह्यात केळी, एक मिनिट अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यात केळीचं उत्पादन जास्त आहे आणि केळीच्या बाबतीमध्ये काय झालंय तर ते एप्रिल महिन्यामध्ये बेचाळीस टेम्परेचर पाच दिवस आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी मे महिन्यामध्ये सलग पाच दिवस पंचेचाळीस टेम्परेचर आलं पाहिजे.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
ह्या ट्रिगरमुळं आमचे त्या ठिकाणी शेतकरी इन्शुरन्सच्या माध्यमातून बसत नाही. आज इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये जेवढा आपण प्रीमियम देतोय अध्यक्ष महोदय, महत्त्व शेतकऱ्याचा विषय आहे, तुम्ही प्रत्येकाला संधी दिली, मला का तुम्ही असं करताय?
ठीक आहे ठीक आहे, संपवा. लक तुम्हाला सुद्धा आता जवळजवळ तेरा मिनिट दिलेली आहेत, तेरा चौदा मिनिट झालेले आहेत.
बोलू द्या ना. अहो नाही अध्यक्ष महोदय थांबा, पहिल्यांदा मी आमच्या पार्टीतनं बोलायला लागलोय, आमच्या पार्टीतनं बोलणाऱ्याला प्रत्येकाला पहिल्यांदा संधी आहे.
संपवा संपवा आता, संपवा.
हा, बोलतोय, बोलू द्या. त्या ठिकाणी आज या ट्रिगरच्या माध्यमातून आज खूप मोठी अडचण झाली आहे की आज त्या ठिकाणी विम्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी विमा उतरून देखील त्यांना त्याचा लाभ होत नाही आणि मग हा विमा त्या ठिकाणी मिळण्यासाठी शेतकऱ्याला ह्याची खूप महत्त्वाची अडचण असती. तर हे ट्रिगर त्या ठिकाणी कमी करणं आवश्यक आहे आणि हे ट्रिगर आपण कमी कराल का? हे ट्रिगर कमी केल्याशिवाय आज माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होणार नाही. एका बाजूला आपण सोलापूर जिल्हाच नव्हे तर या राज्यामध्ये सगळ्यात मोठी साखर कारखानदारी आहे आणि मग या साखर कारखानदारीच्या बाबतीत आपला पण साखर कारखाना आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला देखील माहिती आहे की ऊसाची एफ आर पी पस्तीसशे पन्नास रुपये केली आणि केंद्र सरकारनं त्या ठिकाणी F R P M S P मात्र एकतीसशे रुपये ठेवली. आज मला सांगा, सभागृहात बसलेले सगळे सदस्य आहेत, मंत्री महोदय, आज कच्चा माल त्या ठिकाणी पस्तीसशे पन्नास रुपयाने घ्यायचा आणि पक्का माल एकतीसशे रुपयाने विकायचा. आज त्या ठिकाणी धस साहेब असं कधी जगात तर आहे का हो? त्या ठिकाणी कच्चा मालापेक्षा पक्का माल. आज इथेनॉलच्या बाबतीमध्ये वीस टक्के ब्लेंडिंग करायचं होतं, बत्तीस टक्के फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी मोलेसेस किंवा ऊसाच्या ह्याच्यातलं इथेनॉल.
आबा संपवा आता, संपवा, बास की आता. इतर आयुधामध्ये बरंच सगळं मांडलेलं आहे आपण,
अध्यक्ष महोदय हा मुद्दा महत्वाचा आहे की अध्यक्ष महोदय हा विषय वर जाणं गरजेचं आहे.
सगळंच मांडलेलं होतं आपण मांडलेलं.
आणि मग शेतकऱ्यावरती बोलायला तुम्ही दोनशे त्र्याण्णव ठेवलाय ना, मग दोनशे त्र्याण्णव वर बोलायचं नाही का?
लवकर संपवा, वेळेची वेळेची मर्यादा बी ठेवा.
दोनशे त्र्याण्णव मग आज शेतक आज शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये ऊसाच्या जाती डेव्हलप करत असताना आज त्याच्यावरती काम होत नाही. चांगलंच बोलतोय अध्यक्ष महोदय. आता पाटील साहेब मला सांगा, दोनशे त्र्याण्णव ला विरोध करायचा आहे, मग जे सरकारमध्ये होत नाही तेच कर.
इकडे बघून बोला. हो बाबा, माझ्याकडे बघून बोला तुम्ही.
अध्यक्ष महोदय आज आम्हाला त्याच्यातनं इथेनॉलचा जर त्या ठिकाणी मकेपासून इथेनॉल केलं तर बहात्तर रुपयाचा भाव आहे आणि ऊसापासून केला ज्यूस टू इथेनॉल तर पासष्ट रुपये भाव आहे. तर तो सात रुपये वाढवून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण शिफारस केली पाहिजे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी देशाचे नेते त्या ठिकाणी पंतप्रधानांना शिफारस केली आणि एम एस पी वाढवली तर हा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल. मी आपण बोलायची संधी दिल्याबद्दल आभार मानून थांबतो.
मंत्री महोदय, आपण बोलणार आहेत का?